साईडला इथं आलो तेव्हा ते एक राऊंड चाललेला विमानाचा, तेव्हा ते असं चांगलं गेलेलं विमाना, म्हणजे चाललेलं राऊंड तेव्हा चांगलं होतं. आणि ते दुसऱ्यांदा रिटर्न माघारी गेलं परत फिरून. ते रिटर्न माघारी गेल्यानंतर तिथून मग खाली असं येत होतं, पण ते खूप खालून येत होतं आणि असं जरा वायबल झाल्यावानीच असं होत होतं. ते वर फक्त 2च सेकंदात असं लँडिंग करायचं होतं, त्याच्या अगोदरच खाली असं धडकलं, ते क्रॅश झालं. ते क्रॅश झाल्याबरोबरच असं ते मोठा स्फोट झाला. स्फोट झाला की असं सगळे पार्ट असे वेगवेगळे उडून पडले.
वेगवेगळे विखुरले.
हा, ते आमच्या इथं साईडला सगळीकडे पडले. म्हणजे आम्ही पाहतोय, पण एवढ्या म्हणजे आगीपुढं आम्ही काहीच करू शकत नव्हतो. तरी पण त्यांची सभा होती, त्यासाठी आलेले होते सगळे पोलीस तिथं होते. ते लगेचच आले 5 ते 10 मिनिटात. मग ते आल्यानंतर त्यांनी गेले, पण ते विजवत होतोपर्यंत तर सगळं म्हणजे जाळात आतमध्येच ना असं म्हणजे एवढा म्हणजे बॉडी म्हणजे असं काहीच नव्हती राहिलेली, ते दुगदुगी
हं, हं.
राखच झालेली.
नव्हती, पूर्ण जळून त्यांचा चेहरा असा विद्युत झालेला दिसत नव्हता.
हं.
बॉडी अशी दिसत निम्मी, म्हणजे ती पण अशी फुगलेली जळून ही झालेली पाहिली.
हां, हां, हां.
म्हणजे तो असा इतका विचित्र क्षण होता, ते पाहिलं तरी म्हणजे असं अंगावरती शहारे येतात. ते आम्हाला माहिती नव्हतं हे खरं दादा असतील.
हां, हां, हां.
त्यांना मग आम्ही पाणी पाजल्याने असं म्हणजे नेलं, विजवलं. आणि नंतर नाही कापड आणि ते ब्लँकेट सगळं नवीन आम्ही आमच्या घरातून नेलं, त्यांना ते गुंडळण्यासाठी दिलं. ॲम्ब्युलन्स आली आणि त्या टाकलं, मग रिटर्न त्यांना नेलं. मग दुसऱ्या त्यांच्या आधी नेली बॉडी, मग दुसऱ्या 4-5 बॉड्या काढल्या, अशी 6 होती टोटल सगळी. त्यांची म्हणजे एक एक काढून अशी नेली.
नाही.
हा, ते आम्ही खूप घाबरलेलो, खूप वाईट घटना घडली.
शरीर पूर्ण जळलं होतं का?
हा, शरीर म्हणजे असं चेहरा नव्हता दिसत, असं हे निम्मा असा पार्ट होता खालीपर्यंत असा, पण ते पण असा फुगलेला, म्हणजे असा जळ.
चेहरा.
दादांचं बघितलं का शरीर?
दादांचंच होतं ते अलीकड पडलेलं, जरा बऱ्यापैकी होतं. दुसरी तर एवढी म्हणजे पूर्णची झालेली, पाणी नव्हतं ना एवढं विझवण्यासाठी आगीत, त्यामुळे हे
हं, हं, हं. हां, हां.
ते काढलं कोणी बाहेर?
झालं जास्त. हा, काढायचा प्रश्नच नव्हता, ते असं
काढलं कोणी बाहेर?
का बाहेरच पडलं होतं?
स्फोट
डायरेक्ट बाहेरच येतो.
बाहेरच पडलं.
स्फोट झाला असा, सगळे विमानाचे पार्ट वेगवेगळे झाले.
बाहेरच पडलं होतं.
आणि ते दादा आहे ना, एक बॉडी त्यांची अशी दरवाजापाशी बसली असेल, ते दरवाजा असा
एक बॉडी इकडं, एक बॉडी तिकडं.
हं, हं.
साईडला पडलेला, त्यांची बॉडी तिथंच पडलेली. आणि ते मग त्यांची ते माणसं आली, ते चेहऱ्यावर नाही तर नव्हतं, म्हणजे ओळखलंच नसतं कुणी. त्यांचं ते वॉच आणि गॉगल होता, ते त्यांनी पाहिलं, त्यांचे ते सिक्युरिटी PA त्यांनी ते पाहिलं.
हां, हां.
आपल्यासारख्यांना तर म्हणजे ओळखताच आलं नसतं हे दादा आहे, त्यांना ओळखीत आलं. मग ते नेल्यानंतर आम्हाला कळलं की खरंच हे दादा होते.
की बुवा हे दादा
आणि म्हणजे ती खूप त्यांनी म्हणजे हळहळ अशी व्यक्त होती दादा की म्हणजे असे आमच्या बारामती गावचे खूप ते शानच होते असे, ती एवढा देव माणूस अख्ख्या म्हणजे महाराष्ट्राचा म्हणलं तरी चालेल.
महाराज.
ती एवढा म्हणजे ही अशी घटना ना, आणि हा दिवस कायमस्वरूपी लक्षात राहील आणि असं नव्हतं व्हायला पाहिजे. थोडं तरी जरा असे आम्ही प्रयत्न केले, पण शेवटी नाही, म्हणजे यश नाही त्यात आलं आणि खूप म्हणजे वाईटच झालं.
येस नाही.
चालते चालते चला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.